दरम्यान बारामतीच्या मैदानात भावनेचा महापूर आलाय. बारामतीची जागा राखण्यासाठी शेवटची निवडणूक आहे असं म्हणत शरद पवारांकडून भावनिक कार्ड खेळलं जाईल असं भाकीत अजित पवारांनी केलं होतं. मात्र पवार कुटुंबात आपल्याला एकटं पाडलं जातंय असे म्हणत अजित पवारांनीच पहिलं इमोशनल कार्ड बाहेर काढल्याची चर्चा आहे. त्यामुळे बारामतीत कुणाचं इमोशनल कार्ड चालणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. दरम्यान अजित पवारांच्या या दाव्यावर त्यांचेच पुतणे युगेंद्र पवार यांनी उत्तर दिलंय, पाहूया.
माझा परिवार सोडला तर कदाचित बाकीचे सगळे माझ्या विरोधामध्ये प्रचार करतील. मला एवढंच सांगायचं आहे, बाकीचे सगळे घरातले माझ्या विरोधात गेले तरी हे सगळे माझ्या बरोबर.
म्हणजे मला नाही वाटत की म्हणजे कुटुंब फुटलंय किंवा त्यांना एकटं पाडलं गेलंय. म्हणजे आज माझे आई वडील, असं मला नाही वाटत की त्यांना काही एकटं पाडलं गेलं, असं माझं वैयक्तिक मत आहे.